नमस्कार यूट्यूब कर, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्तीसुपशास्त्रामध्ये. कारलं तुपात घोळा किंवा साखरेत घोळा, कारलं हे कडू ते कडूच ही म्हण आज आपण खोटी ठरवणार आहोत. कांदालसूणविरहित शिवाय चिंच आणि गुळाचा कोळ न घालता आज आपण ज्या पद्धतीने हे कारल्याची भाजी बनवणार आहोत या पद्धतीने जर तुम्ही पण कारल्याची भाजी बनवली तर 100% गॅरंटीने सांगते, कारलं हे तुपात घेऊन घोळा किंवा साखरेत घोळा ही म्हण तुम्ही पण खोटी ठरू शकाल. काय होतं की आपल्या घरामध्ये फॅमिलीमध्ये भरपूर काही असे मंडळी असतात की त्यामध्ये काहींना गूळ आवडत नाही, चिंच गुळाची गूळ असा भाज्यांमध्ये आवडत नाही आणि त्याहून कारलं तर नाहीच नाही, कारण कारलं हे कडू लागतं म्हणून कुणी खायला मागत नाही. तर कुणी का खात नाही माहिती का? का तर त्याच्यामध्ये चिंच गूळ असतो, त्याच्यामुळे कारलं सुद्धा त्यामुळे कारलं हे कुणीही घरामध्ये खायला मागत नाही. जर तुमच्या घरामध्ये पण तुमच्या फॅमिलीमध्ये पण असे जर काही नग असतील तर आणि तुमची मुलं पण जर कारलं खात नसतील आणि तुम्हालाही तुमच्या कुटुंबाची काळजी वाटत असेल आणि त्यांचंही आरोग्य तुम्हाला पण तुमच्या कुटुंबाचं आरोग्य अगदी निरोगी ठेवायचे असेल, कारण कारलं ही अशी गोष्ट आहे की 15 दिवसातून का होईना किंवा 8 दिवसातून का होईना ही एकदा का होईना सेवन केली पाहिजेत. त्यामुळे बरेचसे असे आजार आपले बरे होतात पहा. पण आपले घरातली मंडळी आहेत ना, ते कारलं कडू लागतं किंवा काही वेळेस त्यामध्ये आपण चिंचगूळ वगैरे घालतो ना, त्यामुळे खायला मागत नाही. पण ज्या पद्धतीने मी हे कारलं बनवते ह्या पद्धतीने तुम्ही पण हे कारलं बनवलं तर 100% गॅरंटीने सांगते सर्वजण घरातली मंडळी अगदी आनंदाने हे कारलं खातील पहा. तर यूट्यूब कर तुम्हाला पण माझ्या पद्धतीचं कांदालसूणविरहित चिंचेचा कोळ आणि गुळाचा चिंच गुळाचा कोळ न घालता हे जर कारल्याची भाजी तुम्हाला शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 16 सप्टेंबर 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात कांदालसूणविरहित चिंच गुळाचा कोळ न घालता छान अशी कारल्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. कारलं प्रथमतः काय करायचं, चिरून घ्यायचं, त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि मीठ लावून रात्रभर तसंच साईडला ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यावरती चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं ते कारलं आणि मिठाचं पाणी संपूर्णपणे काढून टाकायचं. ते आता एका प्लेटमध्ये हे कारलं घ्यायचं. ह्या कारल्यामध्ये अर्धा पळीभर डाळीचं पीठ घालायचं. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, तसेच धने जिरे बडीशेपची पावडर, किचन किंग मसाला, पावभाजी मसाला हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये घालायचे. थोडंसं मीठसुद्धा ह्याच्यामध्ये घालून चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे या सर्व कारल्याला असं चोळून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने सर्व मसाले आणि डाळीचं पीठ आपण कारल्याला लावून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्या कढईमध्ये तेल घालायचं. तेल तापलं की गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि ह्या तेलामध्ये चांगलं असं हे कारलं फ्राय करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅस फ्लेमवरतीच तेलामध्ये हे कारलं चांगलं असं फ्राय करून घेतल्याच्या नंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर पहा आपलं हे कारलं चांगलं असं तेलामध्ये तळून झालेलं आहे. आता हे कारलं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे एका प्लेटमध्ये काढल्याच्या नंतर एकीकडे आता मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि ज्या तेलामध्ये आपण हे कारलं तळलेलं आहे तेच तेल ह्या कढईमध्ये घालायचं आहे. कढई ही स्टीलची आहे त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदम मी मंद केलेली आहे. पहा, जर ट्रायप्लायची कढई असेल तर गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करा. तर पहा तेल गरम गरमच आहे. या तेलामध्ये फोडणीला जिरं घातलेलं आहे, हा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला कशा पद्धतीने बनवला आहे
तर पहा यूट्यूब कर, ह्याच्यामध्ये खास मी आत्ता एक मसाला घातला. तर हा मसाला कसा बनवला ते मी तुम्हाला सांगते. हा मसाला ऑलरेडी मी लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये दाखवलेला आहे, पण प्रत्येकाने आपली लाईव्ह कुकिंग क्लास अटेंड केलीच असेल असं नाही. तर पहा ज्यांनी अटेंड केलेली नाही लाईव्ह कुकिंग क्लास त्यांच्यासाठी ह्या मसाल्याची मी रेसिपी सांगते. काय केलं, धने, जिरे, बडीशोप, अद्रक आणि काळी मिरी, तसेच जी गाठी शेव असते, जी गाठी फरसाण असतं ते घेतलेलं आहे. जर गाठी फरसाण तुमच्याकडे नसेल तर गाठी शेव असेल ते घातलं तरी चालेल, आणि तुमच्याकडे जर गाठिया आणि गाठी शेव हे दोन्ही असेल तरी दोन्ही घातलं तरी चालेल, किंवा जी पापडी असते पहा, बेसनाची पापडी जी असते ना ती सुद्धा घातली ह्या मसाल्यामध्ये तरी चालेल. असं हे करून संपूर्णपणे हा मसाला जो आहे हा मी मिक्सरला फिरवून घेतला आणि मस्त अशी ही मसाला पेस्ट बनवली आणि तीच आपण ह्या कारल्यामध्ये आता घातलेली आहे. तर चला पुढील रेसिपी पाहूयात आता. आणि हो, हा मसाला जर तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपात पाहायचा असेल ते पण मला कमेंट करून सांगा.
केलेला आहे. तर पहा हा मसाला चांगला असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं असं पाणी घालून पुन्हा हा मसाला करपू नये तेलामध्ये म्हणून एक 2 ते 3 सेकंद परतून घेतला. आता याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आपला किचन किंग मसाला आहे तो घातलेला आहे आणि चांगला हा मसाला परतून घेतला. आता यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे अर्धा टेबलस्पून. पावभाजी मसाला घातल्यानंतर यामध्ये मीठ घातलं आणि पुन्हा हा मसाला चांगला असा परतून घेतला. आता जे तेलामध्ये तळलेलं जे कारलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये तळलेलं हे कारलं घातल्याच्या नंतर 1-2 सेकंद चांगलं हे कारलं आहे ना या तेलामध्ये परतून घ्यायचं. हां, आणि नंतर म्हणजे ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं. नंतर अर्धा कप ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. झाकण ठेवून 5 मिनटं एकदम मीडियम गॅसवरती हे कारलं शिजून द्यायचं. 5 मिनिटानंतर ह्या कारल्यावरचं झाकण काढून घ्यायचं. तर पहा 5 मिनिटे झालेले आहेत. आता आपण ह्या कारल्यावरचं झाकण काढून घेत आहोत. तर झाकण काढल्याच्या नंतर पुन्हा हे अर्धा सेकंद कारलं चांगलं परतून घ्यायचं. पहा आपलं हे कारलं शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट किती घालायचा तर 1.5 चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालायचा. म्हणजे आपण जो पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा. गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं दम ह्याच्यावरती हे कारलं शिजून द्यायचं. तर पहा अशा पद्धतीने मस्त असं हे कारलं आपलं कांदा लसूण विरहित, शिवाय चिंच आणि गुळाचा कोळ न घालता, चटणी न घालता आपण हे कारलं बनवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हे कारलं बनवलं तर कारलं अजिबात कडू लागणार नाही. पहा
तर यूट्यूब कर कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingandbloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.